त्यांनी काल म्हणले की तारीख वार ठरवा, ठरवा म्हणावं तारीख वार ठेवा आपल्या शिवाजी चौकाच्या पुढे, नाही तर आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या पुढे ठेवा म्हणावं, म्हणजे देव तरी बुद्धी देईल. खरं कोण खोटं कोण तिथं सिद्ध होईल म्हणून. माझी तयारी आहे कधी, माझी कैलास पाटलाची, आमच्या दोघांची बी तयारी आहे. या म्हणून चर्चेला काय हरकत नाही. समोरासमोर समोर बसून करू ना चर्चा. तिथून उठून कोणतरी टिल्लू पाठवायचं आणि त्या टिल्लून पुन्हा पिल्लू करायचं, त्याच्यापेक्षा समोरासमोरच बसू, समोरासमोर बसू आणि करू. ह्याच्या त्यांचं म्हणणं आहे, त्यांचं आव्हान आहे ना की बाबा समोरासमोर या, या समोरासमोर, काय हरकत नाही. कधी बसायचं सांगा, तारीख वार वेळ ठरवा आणि समोर.